पाणी चालू आहे, पाणी. सफरचंदांच्या झाडाला पाणी चालू आहे. बरोबर लाव रे भाऊ. हे बघा, आमचे मित्र पाणी लावत आहेत. या नळ्या यांना येणं हुकलेले आहेत तर कुठे कुठे. हे बघा, हे बघा. पाहू शकता तुम्ही.
हे बघा इकडे.
जकडले पण हे झाडं. हे नळ्या बाहेर कुकडं पाणी उडालं भलको भलकुटे भलकुटे पाणी. मस्त आहे बारके असे व्हिडिओ काढायला आम्ही वारा देतो. तू येत जा ना आम सांग, तू येत नाही बावली झेंडी.
तुमच्या वावरून काय करू तुम्ही आता?
मला हिडो मला असं पकडून लागलं ते चालते ना हिडो.